श्रीमद भागवत महापुराण स्कंद दुसरा अध्याय दुसरा भगवंतांच्या स्थूल आणि सूक्ष्म रूपांची धारणा तसेच क्रममुक्ती आणि सद्योमुक्ती वर्णन श्रीशुक म्हणाले सृष्टीच्या प्रारंभी ब्रह्मदेवाने या धारणेद्वारे प्रसन्न झालेल्या भगवंतांपासून लुप्त झालेली सृष्टीविषयक स्मृती प्राप्त करून घेतली होती यामुळे त्यांची दृष्टी यथार्थ आणि बुद्धी निश्चयात्मक झाली त्यायोगे त्यांनी प्रलयापूर्वीप्रमाणेच या जगताची निर्मिती केली वेदांची वर्णनशैली ही अशाच प्रकारची आहे की लोकांची बुद्धी स्वर्ग आदी मिथ्या सुखाच्या फेऱ्यात अडकते जीव तिथे सुखाच्या वासनेने स्वप्न पाहिल्यासारखा भटकत राहतो पण त्या मायामय नगरीत कोठेच त्याला खऱ्या सुखाची प्राप्ती होत नाही म्हणून विद्वान पुरुषांनी विविध नावाच्या पदार्थांशी कामापुरताच व्यवहार केला पाहिजे त्यांच्यामध्ये सार नाही असा बुद्धीचा निश्चय करून पूर्ण सावध राहावे संसारातील पदार्थ विनासायास मिळतात हे लक्षात घेऊन प्राप्तीसाठी व्यर्थ प्रयत्न करू नयेत जमिनीवर झोपता येते तर पलंगासाठी प्रयत्न कशाला हात आपोआप मिळाले आहेत तर उषा तक्क्यांची काय आवश्यकता ओंजळीने काम भागते तर पुष्कळशा भांड्यांची जरुरी काय वल्कले किंवा दिशारूप वस्त्र असताना इतर वस्त्रांची काय आवश्यकता अन्न झाकण्यासाठी रस्त्यात चिरगोटे मिळत नाहीत का केवळ दुसऱ्यांसाठी शरीर धारण करणारे वृक्ष भूक लागल्यावर फळाफुलांची भिक्षा देत नाहीत का पाण्याची आवश्यकता असणाऱ्यांसाठी नद्या एकदम आटल्या आहेत की काय राहण्यासाठी गुहा बंद करण्यात आल्या आहेत काय आपल्याला शरण आलेल्यांचे भगवंत रक्षण करीत नाहीत काय अशा स्थितीत बुद्धिमान पुरुष सुद्धा धनाच्या नशेने धुंद झालेल्यांचे लांगूल चालन का करतात अशा प्रकारे विरक्त झाल्यानंतर आपल्या हृदयात नित्य विराजमान स्वतःसिद्ध आत्मस्वरूप परमप्रियतम परम सत्य जे आनंद भगवान आहेत त्यांचे आनंदाने दृढ निश्चयपूर्वक भजन करावे कारण त्यांचे भजन केल्याने जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकविणाऱ्या अज्ञानरूप कारणाचा नाश होतो या संसाररूप नेत्रणी नदीत होऊन आपली कर्मजन्य दोहके भोगणाऱ्या लोकांना पाहणारा पशुकेलिक दुसरा कोणता मनुष्य भगवंतांची मंगल धारणा सोडून या नाशवंत विषय भोगात आपले चित्त भटकू देईल काही साधक आपल्या शरीरातील हृदयाकाशात विराजमान असलेल्या चार हातात शंख चक्र गदा आणि पद धारण करणाऱ्या प्रादेशाएवढ्या भगवंतांच्या स्वरूपाची धारणा करतात त्यांच्या मुखावर प्रसन्नता झळकत आहे नेत कमळासारखे विशाल आहेत त्यांनी कदंबाच्या फुलातील केसराप्रमाणे पितांबर धारण केला आहे श्रेष्ठ रत्नजडीत अशी कुंडले कानात झगमगत आहेत त्यांची चरणकमले योगेश्वरांच्या उमललेल्या हृदय कमलाच्या कोशावर विराजमान झालेली आहेत त्यांच्या हृदयावर श्रीवत्स चिन्ह आहे गळ्यात कौस्तुभमणी शोभत आहे आणि वक्षस्थळावर कधी न कोमेजणारी वनमाला रुळत आहे त्यांनी कमरेला मेखला बोटामध्ये बहुमूल्य अंगठ्या पायांमध्ये नुपुरे आणि हातांमध्ये कडी असे अलंकार धारण केलेले आहेत त्यांच्या केसांच्या बटा अतिशय सुंदर निर्मल कुरळ्या आणि काळ्या बोर आहेत त्यांचे मुख मंद हास्याने शोभून दिसत आहे लीलेने केलेले मुक्त हास्य आणि कृपादृष्टीयुक्त कटाक्षांनी ते भक्त जनांवर अपार कृपेचा वर्षाव करीत आहेत जोपर्यंत अशा धारणेवर मन स्थिर होत नाही तोपर्यंत वारंवार चिंतनाने भगवंतांकडे पाहण्याचा प्रयत्न करावा भगवंतांच्या चरणकमलांपासून सुरुवात करून त्यांच्या हास्ययुक्त मुखकमलापर्यंत एकेका अवयवाची बुद्धीने धारणा करावी जसाजशी बुद्धी स्थिर होत जाईल आणि एकेका अंगाचे ध्यान व्यवस्थित होऊ लागेल तेव्हा ते सोडून दुसऱ्या अंगाचे ध्यान व्यवस्थित होऊ लागेल तेव्हा ते सोडून दुसऱ्या अंगाचे ध्यान करावे जोपर्यंत सगुण निर्गुण दृष्टास्वरूप भगवंतांशी अनन्य भावतेयोग साधत नाही तोपर्यंत साधकाने नित्यनैमित्तिक कर्मे झाल्यानंतर एकाग्रतेने भगवंतांच्या वर वर्णन केलेल्या स्थूल रूपाचे चिंतन केले पाहिजे परीक्षिता जेव्हा योगी पुरुष या लोकाचा त्याग करण्याची इच्छा करील तेव्हा त्याने देश व काला मनात थारा देऊ नये सुखपूर्वक स्थिर आसन साध्य करून प्राणांना जिंकून मनाने इंद्रियांचा संयम करावा त्यानंतर आपल्या शुद्ध बुद्धीने मनाला संयमित करून त्या बुद्धीला क्षेत्रज्ञामध्ये आणि क्षेत्रज्ञाला अंतरात्म्यामध्ये लिंक करावे नंतर अंतरात्म्याला परमात्म्यामध्ये लीन करून धैर्यवान पुरुषाने त्या शांतमय अवस्थेत स्थिर व्हावे यानंतर त्याच्यासाठी कोणतेच कर्तव्य शिल्लक राहत नाही या अवस्थेत सत्वगुणही नाही तर रजोगुण आणि तमोगुण कोठून असणार अहंकार महत्त्व आणि प्रकृतीचेही तेथे अस्तित्व नाही अशा स्थितीत चेत देवतांच्या नियामा कशा काळाचाही प्रभाव चालत नाही तेथे देव आणि त्यांच्या अधीन असणारे प्राणी यांचे काय चालणार हे नाही हे नाही असे म्हणून योगी लोक परमात्याहून अन्य पदार्थांचा त्याग करू इच्छितात आणि शरीर व त्याच्या संबंधी पदार्थांमध्ये आत्मबुद्धीचा त्याग करून हृदयाच्या द्वारा पदोपदी भगवंतांच्या ज्या परमपूज्य स्वरूपाला आलिंगन देतात तेच भगवान विष्णूंचे परमपद आहे असे सांगतात ज्ञानदृष्टीच्या बळावर ज्याच्या चित्तातील वासना नष्ट झाल्या आहेत त्या ब्रह्मनिष्ठ योग्याने प्रथम टाचेने शिवणीवर दाब देऊन स्थिर व्हावे नंतर शांतपणे प्राणवायूला षटचक्र वेदन करून वर न्यावे आणि शरीर सोडावे जितेंद्रिय योग्याने नाभीस्थानातील मणिपूर चक्रात असलेल्या वायूला हृदयातील अनाहत चक्रात तेथून उदानवायू द्वारा वक्षस्थळावरील विशुद्ध चक्रात आणि त्यानंतर त्या वायूला हळूहळू टाळूच्या मुळापर्यंत न्यावे त्यानंतर दोन डोळे दोन कान नाकाची दोन छिद्रे आणि मुख ही सात छिद्रे बंद करून टाळूच्या मुळात स्थिर झालेल्या वायूला भूमध्यातील आज्ञा चक्रात घेऊन जावे कोणत्याच लोकात जाण्याची इच्छा नसेल तर अर्धी घटकापर्यंत त्या वायूला तेथेच थांबून घेऊन स्थिर करावे यानंतर ब्रह्मरंद्राचा भेद करून शरीर सोडावे परीक्षिता जर योग्याची इच्छा असेल की आपण ब्रह्मलोकात जावे अष्टमहासिद्धी प्राप्त करून घेऊन आकाशात हिंडणाऱ्या सिद्धांच्या बरोबर विहार करावा किंवा त्रिगुणमय ब्रह्मांडाच्या कोणत्याही प्रदेशात विहार करावा तर त्याने मन आणि इंद्रियांना बरोबर घेऊन शरीरातून बाहेर पडावे योग्यांचे शरीर वायू सारखे सूक्ष्म असते उपासना तपस्या योग आणि ज्ञान यांची साधना करणाऱ्या योग्यांना त्रैलोक्याच्या आत आणि बाहेर सर्वत्र जाता येते कर्मांनी जाता येत नाही परीक्षिता योगी ज्योतिर्मय मार्ग असलेल्या सुषुमणेच्या द्वारा जेव्हा ब्रह्मलोकाकडे जावयास निघतो तेव्हा प्रथम तो आकाशमार्गाने अग्निलोकात जातो तेथे त्याच्या पापाचा उल्लास चुलामळ निघून जातो तेथून तो त्याच्यावर असलेल्या भगवान श्रीहरींच्या शिंशुमार नावाच्या ज्योतिर्मय चक्रावर पोहोचतो भगवान विष्णूंचे हे शिंशुमार चक्र ब्रह्मांडाच्या भ्रमणाचे केंद्र आहे त्याचे अतिक्रमण करून अत्यंत सूक्ष्म आणि निर्मल शरीराने तो योगी एकटाच महारलोकात जातो हा महालोक ब्रह्मवेत्यांनाही वंदनीय आहे आणि तेथे कल्पापर्यंत आयुष्य असणाऱ्या देवता विहार करीत असतात जेव्हा प्रलयकाळ जवळ येऊन ठेपतो तेव्हा खाली असलेले लोक शेषाच्या मुखातून निघालेल्या आगीने भस्म होत असलेले पाहून तो योगी ब्रह्मलोकात निघून जातो जे सिद्ध योगी ब्रह्मलोकातील विमानांवर निवास करीत असतात त्या ब्रह्मलोकाचे आयुष्य ब्रह्मदेवाच्या आयुष्यासारखे दोन परार्धांचे असते तेथे शोक नाही की दुःख नाही मातारपण नाही की मृत्यू नाही असे असल्यामुळे तेथे कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा भय कसे असू शकेल तेथे फक्त एकाच गोष्टीचे दुःख आहे ते म्हणजे या परमपदाला ना जाणणाऱ्या लोकांच्या जन्म मृत्यूच्या अत्यंत संकटांना पाहून ते तो योगी सत्यलोकात गेल्यानंतर निर्भय होऊन आपल्या सूक्ष्म शरीराला पृथ्वीमध्ये विलीन करतो आणि पुन्हा उतावीळ न होता सात आवरणांचे भेदन करतो पृथ्वी रूपाने पाण्यात रूपाने अग्निमय आवरणात विलीन होऊन तो ज्योतिरूपाने वायुरूप आवरणात येतो तेथून योग्य वेळ येताच ब्रह्माच्या अनंतत्वाचा बोध करून देणाऱ्या आकाशरूप आवरणात मिसळून जातो अशा प्रकारे योगी स्थूल आवरणांना ओलांडित असता त्याची इंद्रिये सुद्धा आपापल्या सूक्ष्म अधिष्ठानात विलीन होतात ठाणेंद्रिय गंधतन मात्रेत रसना रसतन मात्रेत डोळे रूपतन मात्रेत त्वचा स्पर्शतन मात्रेत कान शब्दतन मात्रेत आणि कर्मेंद्रिय आपापल्या क्रियाशक्तीत मिसळून जाऊन आपल्या मूळ सूक्ष्म स्वरूपाला प्राप्त होतात अशा प्रकारे योगी स्थूल व सूक्ष्म आवरणांना पार करून अहंकारामध्ये प्रवेश करतो तेथे सूक्ष्म भूतांना तामस अहंकारात इंद्रियांना राजस अहंकारात मन आणि इंद्रिये यांच्या अधिष्ठाता देवतांना सात्विक अहंकारात विलीन करतो यानंतर अहंकारासहित लयरूप गतीद्वारा महत्त्वामध्ये प्रवेश करून शेवटी सर्व गुणांचे लयस्थान असलेल्या प्रकृतीरूप आवरणाला जाऊन मिळतो परीक्षिता महाप्रलयाच्या वेळी जेव्हा प्रकृतीरूप आवरणाचाही लय होतो तेव्हा तो योगी स्वतः आनंदरूप असलेल्या शांत परमात्म्याला प्राप्त करून घेतो ज्याला अशी भगवन्मय गती प्राप्त होते त्याला पुन्हा या संसारात यावे लागत नाही परीक्षिता तू जे विचारले वासुदेवांची आराधना करून त्यांना जेव्हा विचारले होते तेव्हा हेच दोन्ही मार्ग त्यांनी ब्रह्मदेवाला सांगितले होते या संसार चक्रात पडलेल्या मनुष्याला ज्या साधनाने भगवान विष्णूंची अनन्य भक्ती प्राप्त होईल व्यतिरिक्त आणखी दुसरा कोणताच कल्याणकारी मार्ग नाही भगवान ब्रह्मदेवांनी एका चित्ताने सर्व वेदांचे तीन वेळा अध्ययन केले आणि आपल्या बुद्धीने निश्चय केला की ज्यामुळे सर्वात भगवान श्रीकृष्णांविषयी अनन्य प्रेम निर्माण होईल तोच सर्वश्रेष्ठ मार्ग होईल समस्त चराचर प्राण्यांमध्ये त्यांच्या आत्म्याच्या रूपाने भगवान श्रीकृष्णच दृगोचर होतात कारण बुद्धी इत्यादी दृश्य पदार्थांचे साक्षीभूत एकमात्र द्रष्टे भगवान आहेत या अनुमानावरून हे सिद्ध होते परीक्षिता यासाठी मनुष्याने सर्व काळी आणि सर्व मधुर कथांचे अमृतचे आपल्या कानांच्या द्रोणात भरभरून त्यांचे श्रवण करतात ते विषयांनी विषारी झालेले अंतःकरण शुद्ध करतात आणि भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलांपाशी जातात स्कंद दुसरा अध्याय दुसरा समाप्त हरी ओम तात्सात